Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमळ साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या कमळ डिझाईनच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या फॅशनेबल दिसतात. कमळाची डिझाईन साडीला एक आकर्षक आणि पारंपरिक स्वरूप देते, जे आधुनिक फॅशनमध्येही लोकप्रिय होत आहे. डिझायनर पॅटर्नमध्ये अशा सॉफ्ट फेंडी सॅटिन फॅब्रिकच्या कमळ एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कटवर्क फिनिशिंगमध्ये या साड्या अप्रतिम दिसतात. यामध्ये चॉकलेटी, black, red, white, blue, yellow हे सुंदर कलर अवेलेबल आहेत. कोणत्याही फंक्शनसाठी या साड्या तुम्ही नेसू शकता. पार्टीवेअरसाठी यामध्ये ब्लॅक कलर देखील तुम्ही ट्राय करू शकता. पूजा विधी, धार्मिक सण समारंभांना नेसण्यासाठी यामध्ये अशा सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या साड्या तुम्ही ट्राय करू शकता. पैठणीचा हा नवीन मल्हारी पॅटर्न देखील मार्केटमध्ये खूपच गाजावाजा करत आहे. पिचवाई युनिक मीनाकारी पल्लू आणि संपूर्ण साडीवर बॉर्डरवर गोल्डन कमळाची ओवन डिझाईन खूपच सुंदर दिसत आहे. या साड्या नेसल्यानंतर किती सुंदर दिसतात तुम्ही पाहू शकता. या साड्या लक्ष्मी पूजनासाठी तुम्ही नक्कीच नेसू शकता. या साड्यांमध्ये 9 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. सध्या अशा मिनिमल वर्कच्या जॉर्जेट लोटस डिझाईनच्या हँड मोती बॉर्डर आणि कट बॉर्डर वर्कच्या साड्या देखील खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. अशा साड्या क्लासिक आणि ट्रेंडी वाटतात. ज्यांना जास्त डिझाईन असलेल्या साड्या आवडत नाहीत त्यांच्यासाठी हा साडीचा बेस्ट पर्याय आहे. व्हाईट साडीसोबत रेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ब्लॅक साडीसोबत रेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळतो, जो साडीवर खूप सुंदर दिसतो. साडी ब्लाऊजचे कॉम्बिनेशन रिच वाटते. डोला सिल्क कमळ साडीचा हा पॅटर्न देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहे. लग्न समारंभासाठी हा पॅटर्न बेस्ट आहे. जरी आणि मीना वोवन बॉर्डर, लोटस बुट्टी ऑल ओव्हर आणि साडीला डेकोरेटिव्ह लेसमुळे या साड्या एक्सपेन्सिव्ह आणि स्टायलिश वाटतात. या साडीसोबत सुंदर डेकोरेटिव्ह लेस बॉर्डर वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. जरी डिझाईनच्या अशा कमळ साड्या देखील खूप रिच आणि रॉयल वाटतात. अशा साड्या देखील तुम्ही ट्राय करू शकता. कमळ साडीमध्ये कमळाच्या पाकळ्या आणि फुलांचे डिझाईन खूप सुंदर दिसते, जे साडीला खास आणि रॉयल लुक देते. साडीला सांस्कृतिक लुक मिळतो. कमळ पॅटर्नमध्ये ऑर्गॅन्झा साड्याही मिळतात. कमळ डिझाईनची ऑर्गॅन्झा साडी तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझाईनची आहे. पारंपरिक डिझाईनच्या पण या साड्या मॉडर्न लुक देणाऱ्या आहेत. याशिवाय टिश्यू, कॉटन, लिनन, शिफॉनमध्येही या साड्या कमी किमतीत अवेलेबल आहेत. कोणत्याही प्रसंगासाठी परफेक्ट असणाऱ्या या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा आणि युनिक लुक नक्कीच देतील. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या कानातल्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिल्या, ज्या कमी वजनात अगदी 3 ग्रॅमच्या आतील आहेत. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले करून घेणार असाल तर कालचा व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.